निवडणुकाच्या घडामोडी वेगवान घडत आहेत. त्यातली एक महत्त्वाची बातमी या क्षणाची, मुख्यमंत्री आणि उद्धव ठाकरे सोमवारी पुण्यात भाजप सेनेच्या कार्यकर्त्यांना भेटणार आहेत. दोन्ही पक्षांच्या पदाधिकाऱ्यांची संयुक्त बैठक होणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील मतदारसंघाचे पदाधिकारी यावेळी उपस्थित असणार आहेत. भाजप सेनेच्या कार्यकर्त्यांची यावेळी आता उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे भेट घेणार आहेत. दोन्ही पक्षांच्या पदाधिकाऱ्यांची संयुक्त बैठक आहे. कुठल्याही परिस्थितीत नरेंद्र modi सरकारला बळ देण्यासाठी आता शिवसेनेनेही कंबर कसली आहे. आमचे प्रतिनिधी योगेश बोरसे आपल्या सोबत आहेत दूरध्वनीवरून संपर्कात. योगेश, काय सांगाल, उद्धव ठाकरे पहिल्यांदाच भेट घेणार आहेत युतीच्या पदाधिकाऱ्यांची. पश्चिम महाराष्ट्राचा गड राखला पाहिजे, सगळ्याच्या सगळ्या, अगदी कोल्हापूर पासून ते पुणे पुण्यापर्यंत सगळ्या जागा येण्यासाठी आता कंबर कसतायत, काय सांगाल?
निश्चितच खरं तर ज्या पद्धतीने लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप सेना युतीतल्या जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, यांच्यातली कटुता दूर करून यांच्यात मनोमिलन घडावं यासाठी स्वतः उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस हे एकत्र येऊन खरं तर महाराष्ट्रातली ही पहिली बैठक म्हणता येईल युतीची. उद्धव ठाकरे आणि आणि देवेंद्र फडणवीस हे पुण्यात बालगंधर्व रंगमंदिरात सोमवारी ही बैठक खरं तर घेण्यात येणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील जवळपास दहा लोकसभा मतदारसंघ आहेत आणि या मतदारसंघातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांना या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. त्यांच्याशी थेट उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस हे संवाद साधतील, दोघांमध्ये मनोमिलन घडवून आणतील. खरं तर निवडणुकीच्या तोंडावर अशा पद्धतीने कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा एकजुटता आणण्याची गरज असल्याचं एकूण बोललं जातं आणि त्यामुळे युतीला सामोरं जायचं आहे आगामी निवडणुकीत आणि ज्या पद्धतीने नरेंद्र modi हे पंतप्रधान पदाचे खरं तर उमेदवार असणार आणि त्यामुळे त्यांना कुठेतरी बळ द्यावं यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. सकाळी ह्या बैठकीला सुरुवात होणार आहे आणि या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रातील सगळे पदाधिकारी या बैठकीला उपस्थित राहणार. थेट उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्याशी संवाद साधायला या पदाधिकाऱ्यांना मिळणार आहे.
नक्कीच धन्यवाद या सगळ्या महत्त्वाच्या माहितीबद्दल. आपण बघतोय युतीच्या आता बैठकांचं सत्र, अर्थातच राजकीय टिप्पणीच्या भाषेत तिळगुळ समारंभ आता लवकरच सुरू होणार आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.